हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज इथे मी चकलीच्या भाजणीपासून थालीपीठ कसे बनवायचे हे दाखवणार आहे. अतिशय चविष्ट पौष्टिक रेसिपी आहे. गरमागरम थालीपीठ खाल्ल्यावर छोट्यांना तर आवडेलच, पण मोठेसुद्धा तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया अतिशय चविष्ट लागणारे थालीपीठ. इथे मी 1 वाटी चकलीची भाजणी घेतली आहे. चकलीची भाजणी कशी बनवायची याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन बघू शकता. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, अर्धा बटाटा असा किसून घेतला आहे. लसूण मिरचीची पेस्ट 1 मोठा चमचा, जिरे 1 चमचा, तीळ 1 चमचा, लिंबू रस 1 चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे थोडे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू. आणि अर्धा चमचा हळद. आता हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पाणी घालत थोडे पातळ असे मळून घ्यायचे आहे. हे बघा, मळून झालेले आहे. असे पीठ बनून तयार हवे. आता असे ओल्या कापडावर पिठाचा मोठा गोळा घेऊन थापून घ्यायचा आहे. थोडे पाणी लावतच आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार पातळ जाड थालीपीठ थापून घेऊ शकता. खूपच चविष्ट रेसिपी आहे, एक वेळ नक्की करून बघा. आता थालीपीठ थापून झाले आहे. यामध्ये छोटासा होल करून घेऊया आणि आता थालीपीठ तव्यावर मस्त भाजून घेऊया. यावर चमच्याने थोडे तेल सोडूया. खमंग असे दोन्ही साईडने आपण भाजून घेणार आहोत.
गरमागरम छान थालीपीठ तयार आहे. हे तुम्ही लोणी, बटर, दही सोबत खाऊ शकता. खूपच चविष्ट लागतात. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.